नाशिक जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून जोरदार पाऊस आल्याने नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा, कळवण आणि दिंडोरी परिसरात देखील मुसळधार पाऊस पडल्याने सुरगाणामधील नापार, तानमान आणि अंबिका नद्यांना पूर आल्याने कळवणमधील चनकापूर धरणातून तर दिंडोरीच्या पालखेड आणि पुणेगाव धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. चनकापूरमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग केल्याने पाण्याचे रौद्ररूप दिसत असून प्रशासनाकडून परिसरातील नागरिकांना सावधानतेच्या सूचना देण्यात येत आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.